पाणी प्रश्न सुटल्यास 45,000 हेक्टर शेती ओलिताखाली येईल आणि 75,000 कुटुंबांना याचा फायदा होणार, रंगनाथ सोळंके यांची पत्रकार परिषदेमध्ये माहिती. 42 गाव संघर्ष समितीची पत्रकार परिषद संपन्न झाली. जायकवाडी मुख्य कार्यकारी अभियंता प्रल्हाद लांब यांनी सादर केला सकारात्मक अहवाल. 14 सप्टेंबर रोजी शहरात असलेल्या एका खाजगी हॉटेलमध्ये 42 गाव पाणी संघर्ष समितीच्या वतीने पत्रकार परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. या पत्रकार परिषदेला रंगनाथ सोळंके, संतोष देशमुख यांच्यासह मानवत आणि परभणी तालुक्यातील शेतकरी उपस्थित होते. यावेळी पत्रकार परिषदेला संबोधित करताना रंगनाथ सोळंके म्हणाले, जायकवाडी मुख्य कार्यकारी अभियंता प्रल्हाद लांब यांच्यासोबत शेतकऱ्यांची बैठक संपन्न झाली होती. या बैठकीत झालेल्या चर्चेमध्ये ज्वलंत प्रश्नावर शासनाकडे सकारात्मक अहवाल सादर करण्यात येणार असल्याचे सांगण्यात आले होते. शासनाकडे अहवाल सादर करण्यात आला असून हा अहवाल सकारात्मक आहे आणि लवकरच यावर शासन निर्णय घेईल, असेही ते पत्रकार परिषदेच्या माध्यमातून त्यांनी ही माहिती दिली. लवकरच पाणी परिषदही घेण्यात येणार असल्याचे सांगितले. परभणी व मानवत तालुक्यात 42 गाव पिण्याचे पाणी व सिंचन वंचित असल्याचे, या गावांना सिंचनाची सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्यात असा अहवाल मुख्य कार्यकारी अधिकारी जायकवाडी प्रल्हाद लांब यांनी शासनाकडे पाठवला आहे. सध्याच्या घडीला 42 गाव यात सामील करण्यात आले होते, परंतु गावांचा आकडा हा 65पेक्षा जास्त असल्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. या पत्रकार परिषदेला रंगनाथराव सोळंके, शिवाजीराव बोचरे, माणिकराव काळे, विकासराव काकडे, अर्जुन पाटील, संतोषराव देशमुख, जगन्नाथ गोरे, सुभाषराव जाधव, हरिभाऊ निर्मळ, मधुकरराव वावचार, भानुदासराव शिंदे, मदनराव शिंदे, सरपंच दामोदर घुले, माऊली काजळे, माऊली पठाडे, विश्वनाथ सुरवशे, केशवराव सुरवशे, विकास काकडे, बाळासाहेब काळे, गणेश देशमुख आदींची उपस्थिती होती.
त्या परिसराला पाणी पाहिजे यासाठी सातत्यानं सुरू केलेले निवेदन, त्यांनी केलेले पत्रव्यवहार, तिथून सुरू झालेलं हे आंदोलन. परभणी आणि मानवत तालुक्यातील 54 गावांना कुठलंही या ठिकाणी सिंचनाची व्यवस्था नसल्यामुळे गेल्या 2 महिन्यापासून 54 गावातील सर्व पक्षीय कार्यकर्ते आणि शेतकरी बांधव एकत्र येत एक मोठा लढा उभा केलेला आहे. त्या लढ्यामध्ये पहिल्या टप्प्यामध्ये सर्व शेतकऱ्यांची मागणी होती की आम्हाला पाण्याची सिंचनाची व्यवस्था झाली पाहिजे, यासाठी आम्ही जनआंदोलन पुकारलं होतं. त्याला राज्य सरकारने स्थगित करत त्या ठिकाणी त्या सर्व गावांचं सर्वेक्षण करण्याचा या ठिकाणी आदेश गोदावरी खोरे विकास महामंडळाने काढले आणि त्या संदर्भामध्ये श्री लांब नावाचे कार्यकारी अभियंता नियुक्त करत त्यांच्याकडून त्यांनी 1 महिन्यामध्ये अहवाल सादर करून घेतलेला आहे. या 54 गावांना पाणी देण्याच्या संदर्भामध्ये प्राथमिक अहवाल दाखल झाला असून त्यामध्ये दुधना नदीवर 3 बंधारे आणि गोदावरी नदीवर 1 बंधारा असे 4 बंधारे करत लिफ्ट इरिगेशनच्या माध्यमातून या 54 गावांना पाणी देता येईल अशा पद्धतीचं त्या प्राथमिक सर्वेक्षण अहवालामध्ये नमूद केलेला आहे. हा अहवाल जरी दाखल झाला, हा टप्पा 1 आहे ही आत्ताशी आमच्या या आंदोलनाची आणि आमच्या पाण्याच्या हक्काच्या पाण्याची सुरुवात आहे. आम्ही भविष्यामध्ये या अहवालाचा पाठपुरावा करत गोदावरी खोरे विकास महामंडळ असेल, या ठिकाणी मुख्य सचिव असतील जलसंपदा विभागाचे, सन्मान्य जलसंपदा मंत्री असतील, मुख्यमंत्री असतील, यांच्याकडे आम्ही सातत्यानं पाठपुरावा करत आमच्या शेतामध्ये बांधावर पाणी आणण्यासाठी आम्ही सर्वजण, सर्व पक्षीय सर्व शेतकरी आम्ही एकत्र लढण्यासाठी खंबीरपणाने उभे आहोत. 2 महिन्यामध्ये आम्ही आंदोलन सुरू केलं, त्याच्यात पहिलं यश आलेलं आहे, सर्वेक्षण दाखल झालेलं आहे. सर्वेक्षणानंतर आता त्याचा जो त्यांची जी प्रक्रिया आहे प्रशासकीय, ते सर्कल ऑफिस, सर्कल ऑफिसून एसी ऑफिस आणि एसी ऑफिसून गोदावरी खोरे विकास महामंडळ आणि गोदावरी खोरे विकास महामंडळाकडून जलसंपदा सचिवांकडे आणि तिथून मुख्य माननीय जलसंपदा मंत्र्यांकडे ही फाईल जाईल त्याच्या संदर्भात, आणि त्याच्यानंतर मग आपल्याला तत्वतः मान्यता मिळेल. यासाठी जो लागणारा कालावधी कमीत कमी वेळेमध्ये कसं पूर्ण होईल या आमच्या या ठिकाणी आमचा सर्वांचा सर्व कार्यकर्त्यांचा प्रामाणिक प्रयत्न आहे.